पेरू इतका सोपा बी आहे आणि अवघड बी आहे.
जमलं तर ठीक आहे, नाही तर ते काय फळच राहत नाही, गळून जातं सगळं.
हा जमतं, त्यात काय असले रॉकेट सायन्स नाही हे म्हणा, शेतकऱ्यासाठी नवीन नाही, फक्त त्या शेतकऱ्याला आवड पाहिजे.
शेतकऱ्यासाठी नाही.
आता काय केलं पाहिजे, आता काय केलं पाहिजे. मी म्हणतो तुम्हाला तुम्हाला थोडं कमी नॉलेज आहे, तुम्ही डायरेक्ट कन्सल्टंट होऊन द्यायचा. काय त्याचे एक्स वाय झेड दहा पंधरा हजार रुपये महिने वर्षाचे असतील ते देऊन टाकायचे तुम्हाला. तो महिन्याच्या महिन्यात बागे येऊ बागेत येऊन तुम्हाला ते कन्सल्टंट करेल, मग तर ताप नाही ना, तुम्हाला डायरेक्ट लिहून देणार असं असं.
हम्म.
त्या टायमाला आपलं ते नेसता करायचं आणि मारायचं. मग ज्या शेतकऱ्याला शेती जमीन आहे, पैसा आहे, पण नॉलेज अभावी तो करीत नाही, अशा शेतकऱ्यांनी कन्सल्टंट कमीत कमी एक उत्पन्न घेऊ तर त्याला कन्सल्टंट होणं गरजेचं आहे. मग तो जर शिकला ऑटोमॅटिक पुढल्या वर्षी काय कन्सल्टंटची गरज राहत नाही.
हा.
पण पहिल्या घासालाच खडा लागला पाहिजे, एक उत्पन्न काढून. मग आपलं कसं डोळ्या आपल्या आपण नजरेतून जातो ना, आपण कुठल्या फवारण्या करतो, कुठल्या टायमाला कशी छाटणी करायची, मग त्या आपल्या त्या गोष्टी आपल्या सगळ्या अनुभवातून जातो, मग ते आपण करू शकतो. एखादा वर्षी कन्सल्टंट व्हायचा, चांगला कन्सल्टंट त्याला अनुभव आहे असा कन्सल्टंट व्हायचा, मग आपल्याला त्याचा फायदा शंभर टक्के होतो. मी म्हणतो आपल्याला एकरातून जर सहा सात लाख रुपये झाले तर त्याला दहा पंधरा हजार द्यायला काय अडचण आहे का आपल्याला? हा, पण मग ते तो टायमा टायमाला खत कोणतं सोडायचं, लिक्विड.